नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाणीज धाम येथे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं सदिच्छा भेट आणि अतिरेकी हल्ल्याचा निषेध. नाशिक प्रतिनिधी रावसाहेब जगताप. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं श्री क्षेत्र नाणीज धाम येथे धर्मनिष्ठ पीठाधीश्वर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे दर्शन घेण्यात आलं. यावेळी फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब जगताप, कोपरगाव तालुका अध्यक्ष शिवाजीराजे दवंगे, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र बारे, तसेच सचिन आप्पा ताजने, बाळासाहेब वाघ, शरदराव वाणी, संदीप जगताप आदी पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थितांनी नुकतेच पहलगाम काश्मीर येथे हिंदू भाविकांवर झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे मनोगत ऐकून या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी ठाकूर साहेब वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नाणीज धाम प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या विविध सेवा योजनांची माहिती पदाधिकाऱ्यांनी जाणून घेतली. यावेळी श्री संत सद्गुरू गजानन महाराज यांच्या मूर्तीची विधिवत पूजा, अभिषेक व आरती करण्यात आली. त्यानंतर सर्व मान्यवरांनी नाणीज धाम संस्थांच्या विविध प्रकल्पांना भेटी दिल्या. संस्थांच्या वतीनं सर्व मान्यवरांची माहिती पुस्तिका, कॅलेंडर व प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रम अत्यंत भक्तिभावपूर्ण व सकारात्मक वातावरणात पार पडला.
आपल्या काश्मीरमध्ये अतिरेकी घुसून आपल्या भारतीयांना, 27-28 भारतीयांना बेछूट गोळीबार करून जे त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली, ह्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात, अत्यंत तीव्र शब्दात निषेध करतो आहे. आणि माननीय पंतप्रधान आणि भारत सरकारला अखिल हिंदू धर्मीय वंच्या वतीनं आम्ही मागणी करतो आहे की ह्यांना शोधून ठोका. आता पुष्कळ झाला, आता यांचं भरपूर झालं. आता तुम्ही एअर स्ट्राईक करून झालात, सर्जिकल स्ट्राईक करून झालात आणि तुम्ही दाखवलं की आम्ही हिंदू जे आहोत, की आम्ही भारतीय जे लोक आहोत, ते पूर्वीचा भारत देश राहिला नाही, हे दाखवूनसुद्धा आमच्या नाकावर ठिचवण्यासाठी ते आमच्या देशामध्ये येऊन हे जे काही गुन्हे करतात आणि हे काही अपराध करतायत, तर ह्यांना आता कडक कडक म्हणजे कठीणातली कठीण शिक्षा करणं अत्यंत आवश्यक होऊन बसलेलं आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी बिहारच्या आपल्या एका भाषणामध्ये सांगितलं होतं, हल्लीच सांगितलेलं आहे की अतिरेक्यांना आम्ही मातीत गाडून टाकू आणि तो शब्द आपला त्यांनी आता खरं करून दाखवला पाहिजे, कारण ही वेळ आलेली आहे आणि ह्या अतिरेक्यांबद्दल संताप तमाम हिंदू बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. कारण अतिरेक्यांना जात नसतो, अतिरेक्यांना धर्म नाही असं म्हटलं जातं. मग अतिरेक्यांना जात नाही, धर्म नाही, तर त्या ज्यांच्यावर गोळीबार केला त्यांना धर्म विचारून त्यांच्याकडे त्यांना गोळीबार करणं हे कितपत योग्य आहे? म्हणजे हा धर्मांधपणा आहे आणि हा धर्मांधपणा संपवला पाहिजे. सनातन सात्विक आहे.
पर कायर नाही. ही वेळ आता येऊन ठेपलेली आहे आणि ती वेळ आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि भारत सरकारने करून दाखवावी अशी सगळ्या हिंदू बांधवांची मागणी आहे आणि ते करून दाखवतील अशी अपेक्षा ठेवूया. नाहीतर फक्त घोषणा होतील, उपयोग काहीच होणार नाही. याच्या पुढची भारत देशाची जी परिस्थिती आहे ती अत्यंत बिकट होऊन जाईल, कारण ह्या अतिरेक्यांचा आता धैर्य वाढलेल्या पाकिस्तानमध्ये धमक्या, गिदड धमकी ज्याला म्हणतात तशा प्रकारच्या धमक्या येऊ लागलेल्या आहेत. म्हणजे चूक त्यांनी करायची आणि आम्हालाच परत धमकी द्यायची, तर ही धमकी किती महागात पडू शकते हे मोदीजींनी दाखवावं अशी तमाम हिंदू बांधवांची मागणी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.